हा बोला ना.
तुम्ही म्हटलं काल सांगितल्याप्रमाणे एवढा पाऊस झाला आमच्या इकडे, जोरदार पाऊस झाला, ते बी दोन घंटा पाऊस चालले.
हे काहीच नाही, आणखीन खूप पडणार आहे आठ तारखेपर्यंत.
आठ तारखेपर्यंत.
हम्म.
मग आता आठ तारखेपर्यंत कोणकोणत्या भागात राहणार पाऊस?
नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, अकोला, अचलपूर, अकोट, बुलढाणा, त्याच्यानंतर परभणी, लातूर, बीड, जालना, संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, मालेगाव, नगर जिल्हा, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर सगळीकडे जवळपास पाऊस पडणार आहे.
हा हा. हम्म. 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 हो का? समजा आठ तारखेपर्यंत.
हम्म.
आणि त्यानंतर?
जास्त मग इकडं पडणार कुठं?
हम्म.
विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, अकरा जिल्ह्यात.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म. जास्त म्हणजे काय पाणी पाणी करणार, मग शेताच्या बाहेर पाणी.
हो का?
हम्म.
आता सर ते बरेचसे मित्रांचे कमेंट आहे की धरण कधी भरणार, समजा ते जायकवाडी धरण.
जायकवाडी सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये.
हो का?
हम्म.
आणि बाकी धरण सर?
हम्म, तुमच्या इकडे विदर्भातले छोटे छोटे ह्या ह्या पावसात भरून जातील बघा उद्याच्या आठ तारखेपर्यंत छोटे छोटे.
हा हा हा. हा हा.
आणि मोठ्यामध्ये आवक येईल चांगली, पाच चार पाच टी एम सी पाणी वाढेल समजा.
मात्र हो का?
हम्म.
मात्र पण आता हा जोरदार पाऊस राहणार आठ तारखेला.
हम्म. सप्टेंबर ऑक्टोबर सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार यंदा.
हो का?
हो.
आणि अजून त्यानंतर पावसाचा जोर कधी वाढणार आठ तारखेनंतर समोर?
हा,
आठ तारखेच्या समोर कसा राहणार पाऊस?
पुन्हा काय होईल, थोडी एक दोन दिवस थोडं ऊन पडेल, पुन्हा लगेच सुरुवात होईल पुन्हा चार पाच दिवसानंतर.
हा हा. हो का? तो ते पाऊस कसा राहणार?
ते जोरात राहणार.
हो का? आणि ते संपूर्ण भागामध्ये राहणार का वेगवेगळ्या भागात राहणार?
न ते सगळीकडेच राहणार. ते येईन अठरा एकोणीसच्या दरम्यान येईल पाऊस ते.
हो का? अठरा एकोणीसच्या दरम्यान. हो का? आणि आता जर सर नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार व्हायला लागलं म्हणते.
हो, ते दोन पाऊस येणार ना आता आजचा दोन तीन चार आणि सहा सात आठ कन्फर्म येणारच, विदर्भाला झोडपिणारच आहे.
हा. हो ना.
परवा दिवशी बघा टीव्हीला बातमी येईल विदर्भाला झोडपिलं म्हणून, नागपूरकडे मुसळधार
हम्म हम्म. हो. हा हा. नाही आता हे जे हम्म हम्म.
अशी टीव्हीला बातमी येईल.
आता जे तुम्ही अंदाज सांगितला होता याच्या आधी, ते पूर्णपणे आपला ते अंदाज खरा ठरलेला आहे, शंभर टक्के खरा ठरलेला आहे.
हो ना, बर बर. काय करा शेतकऱ्यांना म्हणा, काय करा ह्या सकाळी सकाळी थोडं फवारून घ्या.
सकाळी सकाळी.
हा म्हणजे दोन वाजेपर्यंत, दोनच्या नंतर अडीच, तुम्ही बघा आज सुद्धा मी व्हिडिओ टाकलाय माझ्या स्वतः चॅनेलला, अडीच तीनच्या नंतर विदर्भात पाऊस सुरू होईल तर झाला असं नाही का चालू.
हो हो हो. हो हो झाला, बऱ्याच भागात झाला.
हो, आमच्या इकडे लय जोरात चालू आहे आता सध्या.
बरेच मित्र. हो हो ना हो ना.
हम्म.
हम्म हम्म हम्म.
शेतकऱ्याला म्हणा काही घाबरू नका, तुमचे सोयाबीन काढण्याच्या वेळेस मी बिलकुल सांगतो कधी उघडणार कधी नाही उघडणार. तुमचं भिजू देत नाही म्हणा सोयाबीन, सोयाबीन भिजू देत नाही तुमचं.
हो ना हो ना.
पण यंदा तुम्हाला म्हणा चान्स आहे, यंदा सोयाबीनला उतार येणार आहे, ते हरभऱ्याला उतार येणार आहे आणि पाण्याची टेबल देखील वाढणार आहे.
हम्म. हा हा. हम्म हम्म. आता बरेचसे शेतकरी आता या पावसाला खूपच कंटाळले आहे सर.
हा खूप मजा काय आता मला दररोज फोन तेच आहे, पाऊस कधी बंद होणार.
हम्म.
आता काय होते मला माहित असतं कधी बंद होणार, पण त्यांना मी दोन दोन दिवस पुढे ढकलीत ढकलीत आणला आठ तारखेपर्यंत. आता आठला बंद होणार आहे आता.
हो का? या समजा आठ ऑगस्टला.
हो
हा हा. आता शेतकऱ्यांना या या दोन चार दिवसामध्ये कधी उघड भेटणार समजा?
सध्या नाही, फक्त पंचवीस आपलं पाच तारखेला थोडं उघड भेटेल.
समजा फवारणी योग्य.
हो विदर्भ पूर्व विदर्भाला नाही भेटणार.
हम्म हम्म. हो का? हम्म
त्यांना सकाळी सकाळी दुपारपर्यंत दोन वाजेपर्यंत काय काम करून घ्यायचं घ्या म्हणायचं.
हम्म हम्म हम्म. ओके धन्य हम्म हम्म
एक करायचं फक्त, शेतकऱ्याला वाली नाही कोणी, त्याच्यामुळे रात्रंदिवस अंदाज द्यायचे.
हम्म. हो, आता तुमचे अंदाज जे आपण डेली अंदाज घेतो ना सर, समजा एक दिवस आड पुन्हाच आपण अंदाज घेतात तुमचे.
हो ना.
हा, आज समजा परवा दिवस तुम्हाला कॉल केला, तर डायरेक्ट आज कॉल केला मी, म्हणजे एक दिवस आड अंदाज देतो आपण शेतकऱ्यांना.
हो हो ना.
तशी आपल्याला जास्त अपेक्षा नाही, पण शेतकऱ्यांना कसं, शेतकऱ्यांनी जर आपल्याला सपोर्ट केला तर आपण शेतकऱ्यापर्यंत ते अंदाज लवकर पोहोचते, बाकी काही नाही.
हो ना.
हम्म.
पण ते काय होते पुन्हा काही काही विरोधक असतात आमचेच तज्ञ लोक,
हो हो बरोबर आहे.
ते म्हणजे हे पैसे म्हणा त्याच्यापेक्षा मी तुम्ही बघा कधी माझ्या चॅनलला म्हणलं का सबस्क्राईब करा, कधीच नाही.
नाही नाही नाही, कधीच नाही म्हटलं.
तुम्ही बघा ना आणखीन सगळे हिरो करा, कधीच नाही म्हणत.
नाही नाही म्हटलंच नाही, तुम्ही बघितले सब युट्यूब.
आणि तुम्हाला सांगतो माझ्या नावाखाली शंभर दीडशे चॅनल चालते,
हम्म. हो हो, तुमच्याच नावाने सबन चॅनल.
तर त्यांना ना महिन्याला त्यांना एक एक लाख सत्तर हजार ऐंशी हजार पन्नास हजार वीस हजार रुपये पडते द्यायला माझ्यामुळं.
हो हो, बरोबर आहे.
तर मी तितक्यात खुश आहे. कशामुळे की चला आपल्यामुळे ते शंभर जण जगायले,
हो हो बरोबर आहे सर.
बरोबर आहे की नाही?
हो हो बरोबर आहे.
ते तितक्यामध्ये आनंद आहे, चला आपल्यामुळे चला त्यांचा तरी फायदा राहिला.
हो ना हो ना. नाही, आपण बी याच्यामध्ये आनंद द्यावा, पण कसं शेतकऱ्यांनी जर सपोर्ट केला ते त्यांच्यापर्यंत लवकर अंदाज पोहोचते, बाकी काही नाही.
हो ना,
हम्म. बर बर, ओके, धन्यवाद सर.
चालतंय.
हो.